Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा काँग्रेसची विधानसभा आढावा बैठक संपन्न. तळागाळातील माणसांचा काँग्रेसवरील विश्वास विजयाकडे घेऊन जाणारा दिनेश गुर्जर. भाजप व त्यांच्या मित्रपक्षांच्या धोरणामुळे जनता त्रस्त झाली असून भाजपची हुकुमशाही मोठ्या प्रमाणात फोफावत आहे. सोयाबीन कापसाला भाव नाही, शेतकरी आपल्या मालाची निर्यात करू शकत नाही. दररोज सहा शेतकरी आत्महत्या करीत असून महागाईने सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले आहे. हे सरकार फक्त टेंडर काढून भ्रष्टाचार करण्यात व्यस्त आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात तळागाळातील माणसांनी वज्रमूठ दाखवत लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला साथ दिली. राज्यातील जनतेचा काँग्रेसच्या लोकशाही मूल्यांवरील विश्वास आगामी विधानसभा निवडणुकीच्या विजयाकडे घेऊन जाणारा आहे, असे प्रतिपादन काँग्रेसचे बुलढाणा जिल्ह्याचे विधानसभा निरीक्षक, मध्य प्रदेश विधानसभा सदस्य, मुरैनाचे आमदार दिनेश गुर्जर यांनी केले. आगामी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर एकोणतीस सप्टेंबर रोजी chikhli येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजच्या सभागृहामध्ये बुलढाणा जिल्हा विधानसभा आढावा बैठक आमदार दिनेश गुजर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच विभागीय समन्वयक आमदार धीरज लिंगाडे, जिल्हा समन्वयक अविनाश उमरकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. यावेळी दिनेश गुर्जर बोलत होते. या बैठकीत आगामी निवडणुकीसाठी आवश्यक असलेल्या रणनीती आणि योजना यावर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव तथा माजी आमदार हर्षवर्धनजी सपकाळ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्याम उमाळकर, प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष संजय राठोड, विजय अंभोरे, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा तसेच प्रदेश सचिव दादू सेठ, सौ स्वातीताई वाकेकर, जयश्रीताई शेळके, धनंजय देशमुख, लक्ष्मणराव घुमरे, प्राध्यापक संतोष आंबेकर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व आजी माजी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.